श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला बासष्टावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, निजध्यास तो सर्व तुटो निगेला, बळे अंतरी शोक संताप ठेला, सुखानंद आनंद भेदे बुडाला, मनी निश्चयो सर्व खेदे उडाला. समर्थांच्या श्लोकाचा जो सरळ अर्थ आहे, श्रोते हो, आपण काल उभा कल्पवृक्षा तळी दुःख वाहे या अर्थाचा श्लोक अभ्यासत होतो. यामध्ये समर्थांनी आपल्याला आपल्यावरचं जे छत्र आहे, ज्या प्रभू रामचंद्रांचं छत्र आहे, या छत्राखाली आपण खरे तर सर्वजण उभे आहोत, तरी देखील आपण दुःख शोक याचे भारवाही झालेलो आहोत याची जाणीव या श्लोकामध्ये करून दिली. हे दुःख दूर करण्याचा एकच मार्ग आहे, जो समर्थांनी दासबोधामध्ये नवविधा भक्तीच्या आधी आपल्याला सांगितला, जिथे कल्याण शिष्याने समर्थांना विचारलेले की कोठे ठेवावे हे मन, माझं हे मन मी नेमकं कुठं ठेवू की जेणेकरून या कल्पवृक्षा तळी मी जो उभा आहे त्याला त्याची अखंड जाणीव राहील. यावरती नवविधा भक्तीचा अध्याय समर्थांनी विस्तृतपणे या कल्याण शिष्याला सांगितला. श्रोते हो, आपल्या मनाची ठेवण्याची एकच जागा म्हणजे ते भगवंताचं स्मरण. याला समर्थांनी निजध्यास असा शब्द वापरलेला आहे. निजध्यास या शब्दामध्ये खूप मोठी ऊर्जा सामावलेली आहे. आपल्या मनाने ज्या गोष्टीचा ध्यास घेतलेला असतो त्या गोष्टीच्या प्राप्तीशिवाय मनाला तृप्तता येत नाही. हा जसा व्यावहारिक लौकिक पातळीवरचा नियम आहे, तसंच काहीसं भगवंताच्या व्याकुळतेसाठी या निजध्यासाची गरज असते. निजध्यासाशिवाय भगवंताची प्राप्ती कुठल्याही संताला झालेली नाही आणि त्यामुळे या मानवी मनाला अखंड भगवंताचं स्मरण करणं हे अनिवार्य आहे. पण गंमत अशी होती की आपण आपलं मन हे कित्येकदा अगदी सत्संगामध्ये बसलो असतानाही किंबहुना या अशा दासबोधाचं निरूपणाचं जे दहा पंधरा मिनिटाचं श्रवण आहे ते करतानाही बऱ्याचदा आपलं मन तिथे राहू शकत नाही. या मनाचा चंचलत्व हा अत्यंत सहज असा स्वभाव आहे आणि त्यामुळे एका ठिकाणी त्याला सतत बांधून ठेवणं हे गुरुकृपेशिवाय शक्य नसतं. आणि निजध्यासाशिवाय म्हणजे त्या मनाला एकाच ठिकाणी बांधल्याशिवाय भगवंताची प्राप्ती काही होऊ शकत नाही.
आणि इथे जीवाची ओढाताण व्हायला सुरुवात होते. या दुःखाचं मूळ या एकंदर असणाऱ्या ओढाताणीमध्ये सापडतं. जीव मनुष्य निजध्यासाने आपलं मन भगवंताच्या ठिकाणी ठेवू शकत नाही आणि तो निजध्यास त्याच्या जीवनातून तुटून जातो. निजध्यास तो सर्व तुटोनी गेला, तो विसरून गेला, त्या भगवंताचं स्मरण विसरून गेला, त्या हरीचं भजन विसरून गेला, त्याचं नाम विसरून गेला. तो त्याच्या देह पातळीवरती आला. जेव्हा तो त्या भगवंताच्या स्मरणात असतो तेव्हा तो त्या सुखधामाच्या, त्या आनंदाच्या क्षेत्रामध्ये असतो. पण जसा त्यांनी तो निजध्यास सोडला तसा तो कुठल्या पद्धतीने जीवनामध्ये शोक, संताप, सुख आणि आनंद यांच्यापासून दूर जातो याचं वर्णन समर्थांनी केलेलं आहे. श्री महाराज या निजध्यासाला अनुसंधान असा सुंदर शब्द वापरायचे. अनु म्हणजे जवळ, संधान म्हणजे जोडण्याची प्रक्रिया. त्या भगवंताच्या जवळ सतत आपल्या मनाला जोडण्याची प्रक्रिया, ह्याला ते नामस्मरण म्हणायचे, ह्याला ते अनुसंधान म्हणायचे. अनुसंधानाने आपण जर भगवंताला सतत भरून ठेवू शकलो तर आपल्या देहाची कुठलीही प्रक्रिया चालू असू दे, भगवंत हा अगदी आपल्या जवळ राहू शकतो. याचं अगदी साधं उदाहरण मी बऱ्याचदा देतो, ते म्हणजे आजच्या काळातलं हा मोबाईल नेटवर्क. आपण आपल्या खिशामध्ये, आपण आपल्या पर्समध्ये, अगदी कुठेतरी कानाकोपऱ्यामध्ये आपला मोबाईल ठेवलेला असतो. हा मोबाईल आपल्याबरोबर अनेक ठिकाणी येतो, ऑफिसमध्ये, घरामध्ये, अगदी कुठल्या तरी पर्सच्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये. आणि एवढं सगळं असतानाही त्या मोबाईलचा नेटवर्क मात्र त्या टॉवरशी सतत कनेक्टेड असतो. मनुष्याचं मन, मनुष्याचा देह या मोबाईल सारखा जर होऊ शकला तर या मोबाईल प्रमाणे तो कुठेही जाईल, कुठलीही कार्य करेल, कुठल्याही स्थितीमध्ये राहील, पण त्याचं मन मात्र सदैव त्या भगवंताच्या नेटवर्कशी जर तो कनेक्टेड ठेवू शकला तर त्याला या निजध्यास या शब्दाचा अर्थ कळतो. आणि नेमकी आमची फसगत तिथे होते. पूज्य बाबा बऱ्याचदा म्हणायचे की गोंदोल्याच्या वेशीवरती काही भूतं ठेवलेली असतात, गोंदोल्याला आलं की खूप छान वाटतं, आनंद वाटतं, आणि जाताना ही सगळी भूतं पुन्हा आपल्या मानगुटीवरती बसतात. तसं मनुष्याचं मन आहे, अनुसंधानामध्ये, त्या निजध्यासामध्ये ते रमू शकत नाही. आणि मग जे एखाद्या गोष्टीच्या तुटण्याचा, वियोगाचा जे दुःख असतं ते मनुष्याला स्वाभाविकपणे सहन करावं लागतं. समर्थ इथं म्हणतात की बळे अंतरी शोक संताप ठेला, म्हणजे आपलं जे स्वरूप आहे, आपला जो निज निजानंद आहे, आपलं जे निज स्वरूप आहे त्याच्यापासून दुरावलेल्या जीवाला बळे अंतरी शोक संताप ठेला. इथं बळे हा शब्द समर्थांनी वापरलेला आहे. बळे हा शब्द ह्याच्यासाठी वापरलाय की त्याच्यासाठी कुठली तरी शक्ती, कुठली तरी ऊर्जा या दुःखाला सामोरे जाण्यासाठी जीवाला वापरावी लागते.
खरं तर आपण सर्वजण हे मुक्तच आहोत, आपण सर्वजण हे आत्मस्वरूपच आहोत. मला याचं उदाहरण देताना मला माझं लाडकं कुत्रं जो ब्रुनो आहे त्याच्या उदाहरणाने आपल्याला सांगावंसं वाटतं की आमच्या घरामध्ये तो बऱ्याचदा सकाळच्या वेळेला जेव्हा धावपळ चाललेली असते तेव्हा पाया पायामध्ये येत असतो. मग त्याला आम्ही कुठेतरी बांधून ठेवतो. त्याला बांधून ठेवलं की तो ओरडायला लागतो, खूप जोरजोरात ओरडायला लागतो, अगदी कुई कुई करायला लागतो, अडवायला लागतो एक प्रकारे आपल्याला. मग आम्ही त्याला सोडतो. मग सोडल्यानंतर त्याला सांगतो की पायात यायचं नाही, कुठेतरी शांत बसून राहा. शांत बसून राहा म्हटलं की तो डोळे मिटून एखाद्या खुर्ची खाली बसून राहतो. आणि मग आपण त्याला म्हणतो की किती शहाणा आहे हा. अशा रीतीने जो पहिल्यांदा मुक्त होता तो स्वतःच्याच आसक्तीने बांधला गेला आणि जो स्वतःच्या आसक्तीनेच बांधला गेला तो पुन्हा साधनेच्या अनुषंगाने मुक्त झाला. आणि यासाठी समर्थांनी बळे हा शब्द इथं वापरलेला आहे. बळे याचा अर्थ आम्ही सगळेजण मुक्तच होतो, त्या भगवंताची रूपच होतो, पण आम्ही आम्हा स्वतःला देहबुद्धीच्या आधाराने बांधून घेतलं. या देहबुद्धीच्या आधाराने अहंकाराची सर्व काही मांगल्याची सूत्र आमच्या जीवनामध्ये आम्ही अहंकाराचे दागिने घातले. आणि या अहंकाराच्या दागिन्यांमुळं बळे अंतरी शोक संताप ठेला. आमच्या जीवनामध्ये त्या निजस्वरूपाचं आम्हाला विस्मरण झालं. या अहंकाराने मीच देह आहे याची जाणीव प्रगल्भ झाली आणि मी देह आहे हे म्हणता क्षणी आम्ही वेगळे झालो. वेगळे होता क्षणी सर्व काही हे माझ्यासाठी अशा दृष्टीने आम्ही उपभोगत गेलो. त्याच्या अनुषंगाने शोक संताप आमच्या जीवनात येत गेला, तोच आमच्या हृदयामध्ये बसला. आणि समर्थ यामुळे म्हणतात की सुखानंद आनंद भेदे बुडाला. जो सुखाचा धाम होता, जो आनंद स्वरूप होता, आपण भगवंताला नेहमी सच्चिदानंद म्हणतो. वीणास्वामींनी आपल्या अभंगामध्ये काय म्हटलंय? बंध विमोचन राम माझा, बंध विमोचन राम, सकलही ऋषीमुनी भजती जयासी, तोची एक सुखधाम. सुखाचा धाम म्हणजे माझा राम आहे. असं विचार करा की जसं मुलगी बापाच्याकडे माहेरी येते, चार दिवस आनंदाने राहते आणि निघताना तिच्या डोळ्यातून पाणी येतं. सासरी गेले तरी तिला कित्येकदा त्याच्यामध्ये चैन पडत नाही, कारण की आपल्या आई वडिलांची तिला आठवण जशी येत असते, तसं हे रामाचं धाम आहे, तसं त्याचं निजस्वरूप आहे, तशी त्याची अनुसंधानाची अवस्था आहे. जो त्याच्या अनुसंधानामध्ये असतो त्या अनुसंधानापासून त्याचं मन बाहेर पडता क्षणी त्या सुखानंद आनंदाचं धाम ते मन सोडतं. आणि सुखानंद आनंदाचं मन आणि एकदा का धाम तो सोडला की तिथे द्वैत निर्माण होतं. मी आणि तू ही अवस्था निर्माण होते. खरं तर हा भ्रम आहे, मी आणि तू हे वेगळे नाहीच. आपण श्री महाराजांच्या आरतीमध्ये म्हणतो ना, मी जीव हा भ्रम द्वैत पसारा. मी हा जीव आहे आणि हा सगळा द्वैतानी भरलेला पसारा आहे, हाच मुळी भ्रम आहे. पण या भ्रमापोटी जसं अंधारामध्ये आपण चाचपडतो, जसं संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये पडलेल्या दोरीला साप मानून बसतो, तसा हा सुखानंद आनंद हे जे माझं निजस्वरूप आहे ते आम्ही भेदाने, म्हणजे मी आणि भगवंत वेगळे झालो या जाणीवेने आम्ही स्वतःच्या हाताने बुडवून टाकतो बघा.
ज्ञानेश्वर माऊली म्हणते ना की आवडीचे बालक माझे मी कोंदाटले. आपण आपल्या हातानेच तो आनंद, ते निजस्वरूप एक प्रकारे झाकून टाकतो आणि त्यामुळे इथं समर्थांनी बळे या शब्दाचा वापर केलेला आहे. आणि आपण बऱ्याचदा एक साधक म्हणून मनामध्ये निश्चय करतो की नाही, आपण मी निजस्वरूप आहे, मी आत्मस्वरूप आहे, मी अनुसंधानाचा आहे. पण हे सगळं मनाने धरलेले निश्चय या भेदामुळं, या द्वैतामुळं आमच्या जीवनातून उडून जातात. आणि हे जसे उडून जातात तसं सूर्य मावळल्यानंतर जसं ही अवनी काळोखाने भरून जाते. खरं तर अवनी ही काळोखमय नाही, ती सूर्याला जर सन्मुख राहिली तर ती नेहमीच प्रकाशमय राहते. पण पृथ्वीने सूर्याकडे पाठ केली आणि अंधार करून घेतला, यामध्ये सूर्याची काय चूक? तसा भगवंत हा सदैव शाश्वत आहे, सदैव सन्मुख आहे, पण जीवानीच त्याच्याकडे पाठ केली आणि दुःखमय शोकमय अंधकारात स्वतःला गाडून घेतलं, स्वतःला त्याच्यामध्ये लपवून टाकलं आणि तो सुखमय आनंदमय असूनही दुःखाच्या या अंधारामध्ये हरवून गेला. अशी ही साधकाची अनुसंधानाच्या अवस्थेत न राहिल्याने आलेली त्याच्या जीवनाची स्थिती समर्थांनी या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेली आहे. या श्लोकाचा जर आपल्या जीवनामध्ये या दुःखमय परिस्थितीतून जर मार्ग काढायचा असेल तर एकच करावं, मनापासून आळवून त्या भगवंताचं भजन करावं, त्याचं स्मरण करावं. त्याच्या स्मरणामध्येच तो सूर्य पुन्हा उगवतो, त्याचं स्मरणच आपल्या हृदयाला संपूर्णपणे आनंदमय करून टाकतं. आणि जे भगवंताचं रूप आहे, जे भगवंताने त्याच्या रूपाने लोकांना आनंद दिला, तेच भगवंताचं नाम आजच्या कलियुगामध्ये आपल्याला आनंद देतं. ते नाम आपण अंतःकरणात मनापासून घ्यावा, त्यामध्येच तो निजध्यास सामावलाय, त्यामध्येच ते अनुसंधान सामावलेलं आहे. हेच समर्थ माऊलीचं सांगणं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.